नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण झटपट 5 मिनिटात बनणारा दही तडका बनवणार आहे. तर इथे मी पाऊण वाटी दही घेतलेलं आहे. हे दही आहे ते फ्रेश दही आहे, आंबट नाही आहे. सुरुवातीला आपण काय करायचं आहे, हे दही आहे ते हलकंसं असं फेटून घेऊया. हा दही तडका आहे तो आपण दुपारच्या जेवणामध्ये चपातीबरोबर किंवा भाताबरोबर घेऊ शकतो. असं थोडंसं दही आहे ते फेटून घ्यायचं. दही चांगलं फेटून घेतलेलं आहे. आता मी याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकत आहे. मीठही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण दहीवर टाकण्यासाठी तडका तयार करूया. तडका बनवण्यासाठी मी इथे तडका पॅन गॅसवरती गरम करून घेतलेला आहे. आता त्या तडका पॅनमध्ये 2 चमचे तूप ओतत आहे. तूप चांगलं गरम झालं की याच्यामध्ये थोडीशी मोहरी टाकत आहे. मोहरी चांगली तडतडलेली आहे. आता याच्यामध्ये जिरे टाकते. जिरेही चांगलं फुललेलं आहे. आता याच्यामध्ये 10 ते 15 लसूण पाकळ्या चिरून घेतलेल्या आहेत, त्याही टाकायच्या. लसूण हलकासा लाल होईपर्यंत परतायचा आहे. 2 सुक्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याही याच्यामध्ये टाकत आहे. आता मिरच्याही याच्यामध्ये चांगल्या परतून घेऊया. आता मी याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे पावडर टाकत आहे, अर्धा चमचा धने पावडर, पाव चमचा हळद टाकत आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. चिमूटभर हिंग टाकायचा आहे. आता हा तयार झालेला तडका आहे तो आपण दहीवरती टाकूया. इथे मी तडका आहे तो दह्यावरती टाकत आहे. मिक्स करून घेऊया तडका याच्यामध्ये.
आता याच्यावरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया. मिक्स करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता मस्त असा दही तडका तयार झालेला आहे. हा दही तडका आहे तो चपातीबरोबर भाताबरोबर खायला खूप छान लागतो किंवा मग असंही नुसता खाल्ला तरीही छान लागतो. एकदा नक्की करून पहा. तुम्हाला ही दही तडका रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, healthy रहा. नमस्कार.